जत्राट ग्रामपंचायतीसमोर लक्षणीय उपोषण, ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा प्रशांत हंडोरे यांचा आरोप. जत्राट ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात जत्राट श्रीपेवाडी गावाचा समावेश होतो, पण जत्राट गावचा विकास आणि श्रीपेवाडी गावचा विकास करताना मोठा भेदभाव केला जात असून केलेल्या विकास कामासंदर्भात माहिती अधिकाराखाली अर्ज करून माहिती मागवल्यास माहिती देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असून जत्राट ग्रामपंचायतीमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप तालुका KDP सदस्य प्रशांत हंडोरे यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की औषध फवारणी असो किंवा विद्युत बिल खरेदी असो, यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय. शिवाय पाणीपुरवठा कामातही गैरव्यवहार होत असल्याचं निदर्शनास आलेलं असून 5 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेल्या कामाची माहिती मागितल्यास देण्यासाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असून माहिती अधिकार अर्ज घालून 45 दिवसांचा कालखंड लोटला तर ही माहिती दिली जात नसल्याचं सांगितलं. जत्राट ग्रामपंचायत उपाध्यक्ष विजय पवार म्हणाले, माझे ग्रामपंचायत उपाध्यक्षपदी ही केवळ खुर्चीपुरती मर्यादित असून दोन्ही गावातील विकास कामं करताना श्रीपेवाडी गावातील रस्ते, गटारी, पाणीपुरवठा याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला आहे. या संदर्भात ग्रामपंचायत विकास अधिकारी दयानंद कडपती यांच्याशी चर्चा केली असता ते म्हणाले, दोन्ही गावंही आपल्याला समान असून आपण आपल्या कार्यकालामध्ये कोणताही दुजाभाव केलेला नाही. कोणताही विकास कामाचा निधी खर्च करत असताना दोन्ही गावातील सदस्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेतला जातो. त्यांनी मागितलेल्या माहिती अधिकाराची माहिती आपण ज्या त्यावेळी दिलेली असून कागदोपत्री आता सुद्धा देण्यास आपण तयार असल्याचं सांगितलं. यावेळी सुभाष जाधव, स्वप्नील वडगावे, विनायक जाधव, वैभव शिपुंगळे, सुशांत कांबळे, स्वप्नील कांबळे, जीवन पाटणकर, सर्जेराव केसरकर या तसेच या उपोषण
ग्राम पंचायत है वो श्रीपेवाड़ी और जत्राट दोनों गांव का एक ही ग्राम पंचायत है. इधर जत्राट में बहुत अच्छी तरह से डेवलपमेंट है और उधर डेवलपमेंट करने के लिए प्रशासन रही इधर का कोऑपरेट नहीं है, उसके बारे में सर आप क्या कहेंगे?
ಇಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಭೇದ ಭಾವ ಅನ್ನೋದು ಏನಿಲ್ಲ, ಎರಡು ಹಳ್ಳಿಗಳು ನಮಗೆ ಸಮಾನವಾಗಿ ಇದಾವೆ. ಯಾವುದೇ ಅನುದಾನ ಬಂದ್ರೆ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಅವ್ರ ಹೊಂದಾಣಿಕೆ ಮೇಲೆ ಮತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಎಷ್ಟು ಪರ್ಸೆಂಟೇಜ್ ಮೆಂಬರ್ ಪರ್ಸೆಂಟೇಜ್ ಮೇಲೆ ಎಷ್ಟು 6 ಜನ ಮೆಂಬರ್ ಇದ್ದಾರೆ, ನಮ್ಮಲ್ಲಿ 10 ಜನ ಮೆಂಬರ್ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ 40% ಅಷ್ಟು ಅವ್ರಿಗೂ ಅನುದಾನ ಅವ್ರಿಗೂ ಕೊಡ್ತೀವಿ, 60% ಜತ್ರಾಟ್ಗೆ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದರಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಭೇದ ಭಾವ ಇಲ್ಲ. ಬಂದಿದ್ದ ಅನುದಾನದಲ್ಲಿ ಸಮಾನವಾಗಿ ಹಂಚಿಕೆ ಮಾಡಿನ ಕಾಮಗಾರಿಗಳನ್ನ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ.
ठीक है सर, अभी वो RTI से कुछ इंटीमेशन देना मांग रहे हैं सर, वो अभी आप देने वाले हैं सर?
ಹಾಂ ಸರ್. ಹಾಂ, ಅಭಿ ಹಮಾರೆ ಪಾಸ್ ಹೈ, ನಮ್ಮ ಹತ್ರ ಇದೆ ಮಾಹಿತಿ, ಈಗ ಬೇಕಂದ್ರೆ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ರೆಡಿ ಇದ್ದೀವಿ.
Okay sir, okay.